सविस्तर बातमी. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेचं वादळ पुन्हा एकदा उठलंय, कारण Raj Thackeray ंनीच उद्धव ठाकरेंना युतीसाठी अप्रत्यक्ष ऑफर देऊ केली आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासमोरही भांडणं क्षुल्लक आहेत, पण उद्धव ठाकरेंना माझ्यासोबत काम करायचं आहे का, अशी अप्रत्यक्ष ऑफरच Raj Thackeray ंनी उद्धव ठाकरेंना दिली आहे. तर Raj Thackeray ंच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिलाय. राज्याच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे, माझ्याकडून भांडणं नव्हतीच मिटवून टाकली, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे जुने वाद बाजूला सारून ठाकरे बंधू एकमेकांना पुन्हा टाळी देणार का, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, आणि अशा विविध चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. दरम्यान Raj Thackeray ंनी नेमकं काय म्हटलंय आपण ते देखील पाहूयात.
शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
दरम्यान Raj Thackeray ंच्या या विधानानंतर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आता पाहूयात.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये.
पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा.
मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत.
मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे.
त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि
उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं? सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
तर मंडळी नमस्कार, मी विशाल परदेशी. शिवसेनेच्या आजवर इतिहासात अनेक वेळा बंड फुटीचे प्रसंग आले. छगन भुजबळ, नारायण राणे यांच्यासारखे पहिल्या फळीतले नेते शिवसेनेला सोडून गेले. त्यावेळेस काही काळ शिवसेनेत अस्वस्थता निर्माण झाली. आता 3 वर्षांपूर्वी Eknath Shinde यांच्या बंडामुळे शिवसेनेत उभी फूट पडली आणि त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांची नक्की शिवसेना कोणती हा वादही तयार झाला. पण एका बंडामुळे मात्र शिवसेनेत भावनिक वादळ निर्माण झालं, ते होतं म्हणजे Raj Thackeray यांचं. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत जागती ठेवली जाते. त्याच्या आजूबाजूचे नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल सूचक वक्तव्य करत असतात, भरभरून बोलतात. मात्र आता प्रथमच या दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड भाष्य केलंय. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती की एकाच संघटनेमध्ये लढणार? महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत करणार का? असे अनेक प्रश्न, शक्यता उपस्थित झाल्यात. चला त्याचबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी एक नजर स्पेशल रिपोर्टवर.
तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये, तिथे तिचा प्रॉब्लेम आहे.
अशा खेळाडूंकडे मी लक्ष देत नाही, कारण हे खेळाडू नेमकं कोणत्या कोणत्या मैदानात कोणते कोणते खेळ करतात हे आतापर्यंत लोकांनी अनुभवलेलं आहे. कधी मराठीचा खेळ, कधी हिंदुत्वाचा खेळ, कधी ह्याचा खेळ.
ते नाव आहे ना शिवसेना नावाचं, शिवसेना, आणि तो जो धनुष्यबाण आहे ना, तो ना त्या उद्धव ठाकरेची प्रॉपर्टी आहे ना त्या एकनाथ शिंदेची प्रॉपर्टी, ती बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी आहे.
तिनके का सहारा एक कहावत है, तिनका तिनका इकट्ठा करके कोशिश करें तैरने की, अदरवाइज उन्होंने तो प्रैक्टिस की है समुद्र के तल के नीचे जाकर कैसा है देखने की.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंमधील मागील काही वर्षातलं हे राजकीय द्वंद्व. 18 डिसेंबर 2005ला राज ठाकरेंनी शिवसेनेची साथ सोडली. त्यानंतर 9 मार्च 2006 रोजी त्यांनी मनसेची स्थापना केली. तेव्हापासून ते आजपर्यंत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील मतभेद वेळोवेळी जगजाहीर होत राहिले. राज ठाकरेंनी उघडपणे उद्धव ठाकरेंवर टीका करत त्यांच्यामुळेच पक्ष सोडल्याचं जाहीर केलं.
सगळ्या गोष्टीला, सगळ्या अख्ख्या जे काही सगळं घडलंय या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त एक माणूस आहे, एक माणूस, त्याचं नाव Uddhav Thackeray. एक माणूस, दुसरं कोण नाही. तिथून सगळी सुरुवात झाली. एका माणसाने सगळ्या अख्खी पक्षाची वाट लावली. अनेक लोक निघून गेले, त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत. अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय.
मागील काही निवडणुका पाहता राज ठाकरेंनी कायमच Uddhav Thackeray आणि त्यांच्या शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसलं. 2014 साली मोदींना पाठिंबा देत भाजप विरोधात उमेदवार दिला नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तीव्र विरोध करत मोदी शहांविरोधात राज्यभर केवळ सभा घेतल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीत Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा दिला आणि लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या सेनेविरोधात उमेदवार उतरवले. 2019 नंतर राज ठाकरेंची भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेसोबतची जवळीक वाढली आहे. फडणवीस शिंदेसोबतची त्यांची मैत्री जगजाहीर आहे. फडणवीसांचं दिवाळीला राज ठाकरेंच्या निवासस्थानी येणं असो, नव्या घराच्या पाहणीला राज ठाकरेंनी फडणवीसांना बोलावणं असो, Eknath Shinde आणि फडणवीसांच्या शिवतीर्थावरच्या भेटीगाठी असो किंवा मग आता नुकतंच एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंनी आमरसपुरीच्या जेवणासाठी बोलावणं असो, राज ठाकरेंच्या या सगळ्या भूमिका उद्धव ठाकरेंच्या विरोधातील आहेत. विशेष म्हणजे गुढीपाडव्याच्या भाषणात राज ठाकरेंनी थेटपणे भाजपला ऑफर दिल्याचंही पाहायला मिळालं होतं.
आता झाला, निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे.
तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर Devendra Fadnavis, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी, पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
भाजपसोबतच राज ठाकरेंनी डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबतही युतीची चर्चा केल्याचं बोललं गेलं. त्यामुळे एकीकडे Mahayuti शी जवळीक साधत कायम उद्धव ठाकरेंना लक्ष्य करणाऱ्या राज ठाकरेंनी आता अचानकपणे उद्धव ठाकरेंनाही टाळी देण्यासाठी हात पुढे केलाय. ज्या वेगानं Raj Thackeray भूमिका बदलतायत त्यावरून काही सवाल उपस्थित होत आहेत. राज ठाकरेंचा भाजप आणि शिवसेनेवरचा विश्वास उडालाय का? Raj Thackeray एकाच वेळी शिंदे आणि उद्धव ठाकरेंनाही खेळवतायत का? उद्धव ठाकरेंची साथ ही मनसेसाठी राजकीय पुनरुज्जीवनाची गरज आहे का? की मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंची कोंडी करण्याची ही खेळी आहे? आगामी निवडणुकीत ठाकरेंची मराठी मतं फोडण्याचा हा डाव आहे का? असे अनेक सवाल राज ठाकरेंच्या या पॉलिटिकल मूव्हमुळे उपस्थित होत आहेत.
आज राजकीयदृष्ट्या दोघंही अडचणीत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चाचपडतोय अजूनही, कसं लढायचं, समोर बलाढ्य असा भाजपा आहे, Eknath Shinde यांची शिवसेना आहे वगैरे. Raj Thackeray यांनाही वाटतंय की लोकसभेला आपण भाजपाच्या विरोधात उमेदवार न दिल्यामुळेच विधानसभेला आपल्याला खूप कमी मतं मिळाली. आता जर महापालिकेला आपण परफॉर्मन्स चांगला दिला नाही तर मग मात्र आपलं राजकीय स्थान अडचणीत येईल. शिवाय त्यांच्या पक्षाचं चिन्ह आहे, पक्ष आहे आणि तो पक्ष स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवण्यासाठी त्याला काही टक्के मतं मिळवावीच लागतात निवडणुकीमध्ये. हे सगळं अपरिहार्यतेचं चित्र दिसताना दोघाही भावांना असं वाटणं स्वाभाविक आहे.
राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे हे सध्या तरी अस्पष्ट आहे. राज ठाकरेंनी मराठी हिताचं कारण पुढे करत युतीचा चेंडू उद्धव ठाकरेंकडे टोलावला खरा, पण आता उद्धव ठाकरेंनीही भाजप शिवसेनेची साथ सोडणार का हा प्रतिसवाल करत हा चेंडू पुन्हा राज ठाकरेंच्या कोर्टात टाकलाय. त्यामुळे ठाकरे बंधूंमधील युतीच्या या चर्चेमागचं नेमकं कारण काय? खरंच ठाकरे बंधू एकत्र येणार का? महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार का? या प्रश्नांची उत्तरं जाणण्यासाठी तुर्तास तरी वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, news18 lokmat.